नमस्कार, kumjai parv newsमध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात kumjai parv news, आवाज जनसामान्यांचा. राजे संघर्ष प्रतिष्ठानचा स्तुत्य उपक्रम, विभागातील बालकांना मिळणार पोषण आहार. राष्ट्रीय पातळीवर सप्टेंबर महिना हा राष्ट्रीय पोषण आहार महिना म्हणून साजरा केला जातो. लोकसहभागातून भारताला कुपोषणमुक्त करण्याच्या या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. त्या अंतर्गत पाटण तालुक्यातील तळमावले येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात जनजागृतीचा कार्यक्रम संपन्न झाला. राजे संघर्ष प्रतिष्ठान यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कुंभारगाव व काळगाव विभागातील सर्व बालकांची आरोग्य तपासणी करून त्यांना औषधे व पोषण आहाराचे वाटप करण्यात आले. पुढील 6 महिने या बालकांना राजे संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीने पोषण आहार देण्यात येणार आहे, असे राजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री योगेशजी पाटणकर यांनी सांगितले. यावेळी अंगणवाडी सुपरवायझर कुसुम दीक्षित व सौ सारिका पाटणकर यांनी उपस्थित महिलांना तसेच स्तनदा मातांना लहान बाळासाठी दैनंदिन पोषण आहाराचे महत्त्व पटवून देण्यात आले. कुपोषणमुक्ती यासाठी कोणता आहार कसा व किती प्रमाणात द्यावा याचे प्रात्यक्षिक रांगोळीच्या माध्यमातून दाखवण्यात आले. पोषणासाठी लागणाऱ्या सर्व भाज्या, कडधान्य, फळे मांडण्यात आली होती. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री सारंग पाटील तळमावले.